अर्जुनाचं मन आता युद्धाच्या संकल्पनेलाच नकार देते. नात्यांची वीण, करुणा आणि धर्म यांच्या गुंतागुंतीत अडकून तो आता श्रीकृष्णाशी स्वतःच्या मनातलं सत्य मोकळं करतो. एतान्न हंतुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्य राज्यस्य हेतोः किम नु मही कृते. हे मधुसूदन, ते मला मारण्यासाठी का तयार असले तरीही मी त्यांचा वध करू इच्छित नाही. तिन्ही लोकांचं राज्यसुद्धा या कृत्यासाठी मला नको आहे. मग फक्त पृथ्वीचं राज्य तर नक्कीच नको. निहत्य धार्तराष्ट्रान्नः का प्रीतिः स्याज्जनार्दन पापमेवाश्रयेदस्मान्हत्वैतानततायिनः तस्मान्नार्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् स्वबान्धवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. हे जनार्दन, धार्तराष्ट्रांचा वध करून आपल्याला काय मिळणार आहे? ते आपलेच बांधव आहेत. त्यांचा नाश म्हणजे फक्त पापाचं ओझंच. म्हणूनच हे माधव, हे धार्तराष्ट्र आणि आमचे बांधव, त्यांचा वध करणं हे आपल्याला शोभत नाही. स्वजनांचा नाश करून आपण कधीच सुखी होऊ शकणार नाही. अर्जुनाचं हे भावनिक वाक्य गीतेच्या आदिम क्षणांपैकी एक आहे. स्वधर्म आणि नात्यांमधील संघर्ष, कर्तव्य आणि करुणा यामधील द्वंद्व ही गीतेच्या प्रवासाची खरी सुरुवात आहे. अर्जुन आता केवळ नातेसंबंधांचा विचार करत नाही. तो आता या युद्धाचे सामाजिक आणि नैतिक परिणाम समजून घेण्याचा प्रयत्न करतो. यद्यते न पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकं कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. हे लोक लोभाने अंध झाले आहेत. त्यांना कुटुंबाच्या विनाशातला दोष कळत नाही. मित्रांवर शस्त्र उगारणं म्हणजे पापच आहे हेही त्यांना कळत नाही. पण हे जनार्दन, जेव्हा आम्हाला हा कुलविनाशाचा परिणाम स्पष्टपणे दिसतोय, तेव्हा आम्हीही हे पाप का करू? अर्जुनाची आतल्या आत धडपड सुरू आहे. कुटुंबाचा नाश, लोभ, पाप आणि त्यामध्ये हरवलेलं धर्माचं भान. तो आता श्रीकृष्णासमोर त्याच्या मनातील गुंतागुंत उघडतोय. अर्जुन आता केवळ आपली पीडा नाही, तर युद्धामुळे समाजावर होणारे दूरगामी परिणाम विचारतोय. तो धर्म, कुटुंब संस्था आणि संस्कृती यांच्या नाशावर चिंतन करतो. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्माः सनातनाः धर्मे नष्टे कुलम कृत्स्नम धर्मो अभिभवत्युत अधर्माभिभवात कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टाषु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च. पतन्ति पितरो ह्येषां लुप्तपिंडो उदकक्रियाः.
जेव्हा कुटुंबच नष्ट होतं, तेव्हा त्याचे Sanatan Dharma, परंपरा हेही नष्ट होतात.
आणि धर्म नष्ट झाल्यावर संपूर्ण कुलावर अधर्म राज्य करतो. अधर्माच्या अंधकारात कुटुंबातील स्त्रियांचे चारित्र्य भ्रष्ट होतं आणि त्यामधून वर्णसंकर म्हणजेच सामाजिक गोंधळ निर्माण होतो. वर्णसंकरामुळे जे कुलनाश करतात त्या आणि त्यांचे पूर्वज दोघंही नरकात जातात, कारण त्यांना तर्पण व श्राद्ध यांसारख्या विधीचंही विस्मरण होतं. अर्जुनाला हे स्पष्ट दिसतंय, युद्धामुळे केवळ शरीर नव्हे तर संपूर्ण संस्कृती नष्ट होणार आहे. हे युद्ध आता एका योद्ध्याच्या मनातच चाललंय. अर्जुनासाठी हे केवळ युद्ध नाही, तर धर्म, कर्तव्य आणि भावनांचं ताणतणाव आहे. अर्जुनाचं मन आता युद्धाच्या पलीकडे जातंय. तो केवळ रक्तपात नाही, तर संस्कृतीच्या मूळ रचनेवर होणाऱ्या परिणामांचा विचार करत आहे. दोषैरेतैः कुलघ्नानां वर्णसंकरकारकैः उत्साध्यन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वताः. उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्यनुशुश्रुम. या कुलघातक पापांमुळे वर्णसंकर वाढतो आणि त्यामुळे शाश्वत जातीधर्म आणि कुलधर्म नष्ट होतात. हे जनार्दन, आम्ही ऐकलंय, जेव्हा धर्म नष्ट होतो तेव्हा त्या कुलातील लोकांना नरकात अनिश्चित काळपर्यंत राहावं लागतं. अर्जुनाला स्पष्ट जाणवतंय, कुलाचा नाश केवळ एका पिढीवर परिणाम करत नाही, तो अनेक पिढ्यांचं भविष्य उद्ध्वस्त करू शकतो. अर्जुनाच्या चिंतनात आता भीती नाही आहे, एक खोल सामाजिक आणि आध्यात्मिक जाणीव. काय योग्य, काय धर्म, हाच प्रश्न आता त्याच्या अंतरात्म्यात घोळतोय. युद्ध आता मनाच्या पातळीवर झालंय. अर्जुनाचं अंतर्मन आता पूर्णपणे कोलमडतं. अहो बत महत् पापम कर्तुम व्यवसिता वयम यद्राज्य सुखलोभेन हंतुम स्वजनमुद्यतः यदि माम प्रतिकारम शस्त्रम शस्त्रपाणयः धार्तराष्ट्ररणे हन्युस्तन्मे क्षेमतरम भवेत. अरे रे, काय भीषण पाप करायला आपण सज्ज झालो आहोत. राज्यसुखाच्या लोभामुळे आपणच आपले स्वजन मारायला तयार झालो आहोत. हे मधुसूदन, जर मी शस्त्र न उगारता रणात उभा राहिलो आणि धार्तराष्ट्रांनी मला मारलं तर तो मृत्यूही मला जास्त श्रेयस्कर वाटेल. अर्जुनाच्या मनात आता आत्मग्लानी आहे. त्याला हे स्पष्ट दिसतंय, लोभातून सुरू झालेलं हे युद्ध एक महापाप आहे.
हे योद्ध्याचं मन नाही, ही एका भावनिक, असहाय्य माणसाची आर्त भावना आहे. संजय उवाच. एवमुक्त्वार्जुन संख्ये रथोपस्थ उपाविशत विसृज्य सशरम चापम शोकसंविग्न मानसः. संजय म्हणतो, हे बोलून अर्जुन रणभूमीतच आपल्या रथावर बसून राहिला. त्याने धनुष्य आणि बाण टाकून दिले आणि त्याचं मन शोकानं पूर्ण भरून गेलं. युद्ध सुरू व्हायच्या आधीच अर्जुन शरण गेला. हा क्षण आहे मानवी भावनांचा शिखर. आणि इथून सुरू होतो श्रीकृष्णाचा परमसंवाद.
पुढच्या भागात
श्रीकृष्ण बोलायला सुरुवात करतात. गीतेचा पहिला उपदेश, कर्म आणि आत्म्याचं शाश्वत सत्य. Follow करा Bhagavad Gita Shorts. जय श्रीकृष्ण.